अहिंसेचा आणि शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध यांना नमन करतो, प्रणाम करतो. आज बुद्ध पौर्णिमा आणि आत्ताच अण्णांनी शुभेच्छा दिल्या. मला वाटतं की अण्णा कल्याण पूर्वेच्या बाबतीत गांभीर्याने बौद्ध समाजाचाच त्याचप्रमाणे जातीपातीच्या पुढे जाऊन प्रत्येकाला या समाजामध्ये कसं जोडून घेता येईल हे नेहमीच सक्रिय असतं. म्हणून आमच्यासारखे आगरी, कोळी, हिंदी भाषी सगळे आपल्या समाजाला जुडलेले आहेत. त्याचं कारण असं की आपले जे ज्येष्ठ लोक आहेत ते जसं मार्गदर्शन करतील तशी माणसं जुडत जातील. आज आपण या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बौद्ध जयंतीनिमित्त उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपण सगळ्यांचा धन्यवाद देतो. आपल्या अनेक संकल्पना या विभागामध्ये आहे, या परिसरामध्ये आहेत. त्याचा वेग कसा पुढे घेऊन जाता येईल याचं आम्ही या समितीच्या माध्यमातून करत असतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खरंच या ठिकाणी हा जो पुढचा परिसर आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला भव्य दिव्य असं एक पर्यटक स्थळ तर ह्या ठिकाणी आपण आता लोकांनी मानलेलंच आहे, पण या ठिकाणी अनेक अजून गोष्टी आपल्याला या करायच्या आहेत, त्यामुळे आपल्या सगळ्यांची साथ हवी आहे. मी या ठिकाणी परत एकदा आपल्या सगळ्यांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.